बाहेर मस्त आल्हाददायक पावसाळी वातावरण आणि सोबत असलेला हा गुळाचा basundi chaha. वा, काय मस्त पावसाळी बेत आहे की नाही. जिथे टी तिथे मी या वाक्यप्रचाराला अगदी साजेसं असं आजचा आपला हा गुळाचा basundi chaha. काय म्हणतात खवय्यांनो, तुम्हाला सुद्धा बघायचा आहे हा गुळाचा basundi chaha कसा बनवतात ते. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. 1 कप गाईचं दूध घेतलेलं आहे. हे मी साधारण 5 ते 10 मिनिटं उकळून घेतलेलं आहे, म्हणजे हे छान दाटसर झालेलं आहे आता. त्यानंतर 1 कप पाणी, साधा गुळाचा किस, 2 टीस्पून चहा पावडर, 1 टीस्पून वेलची पूड, गवती चहाची काही पानं आणि 1 इंच आलं. आणि यात मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरणार आहे, ते मी तुम्हाला आपण चहा बनवत असताना सांगणार आहेच. चला तर कृतीकडे वळूया. प्रथम एका चहाच्या पातेल्यात आपण हे 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यात आपण 2 टीस्पून चहा पावडर आणि तसेच हा गूळही टाकून घेऊया. बऱ्याच जणांची शंका असते की जर गुळाचा चहा असेल तर तो फाटतो, पण इथे आपण एक ट्रिक वापरलेली आहे. चहा उकळताना आपण त्यात गूळ घालायचा आहे, म्हणजे दूध घातल्यानंतर तो चहा फाटत नाही. आता हे चांगलं उकळू द्यायचं आपल्याला. आता चहा उकळत असतानाच ह्यात आपण गवती चहा आणि थोडंसं आलं किसून घालणार आहोत. आलं किसून घालणार त्याचा स्वाद चहामध्ये छान उतरतो.
हा आता चहा साधारण 5 मिनिटं उकळू द्यायचा आहे. एका बाजूला आपला चहा उकळतोय तर दुसरीकडे आपण हे जे 1 कप दूध घेतलेलं आहे ते आपण गरम करण्यासाठी ठेवूया. इथे मी 1 टीस्पून मिल्क पावडर आणि अर्धा टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. आता हे आपण यात मिक्स करणार आहोत. तत्पूर्वी हे थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण ही मिल्क पावडर आणि याची स्लरी घालून घेऊया आणि हे एक याला उकळी येईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे छान. पहा, आपलं दूध आता हे चांगलंच घट्ट होण्यास मदत झालेली आहे. आता आपला चहा इथे उकळतोय. यात आपण थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया, म्हणजेच वेलचीचा स्वाद त्या चहात चांगला येईल. आता चहा इथे आपला चांगला उकळलेला आहे. आता आपण हा चहाचा गॅस बंद करूया. आता हे चहाचं मिश्रण आपण या दुधामध्ये ओतून घेणार आहोत. आता हे चहाचं मिश्रण आपण छान उकळी येईपर्यंत गरम करून घेणार आहोत. अगदी बासुंदीसारखा रंग याला आलेला आहे आणि तसाच दाटसरपणाही आलेला आहे. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर हे सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरल्यामुळे आपल्याला अगदी बासुंदी टेक्स्चरचं चहा इथे प्यायला मिळणार आहे. आता चहाला आपल्याला इथे उकळी यायला लागलेली आहे. पहा, अगदी दाटसर चहा इथे आपला तयार आहे. आता चहाला उकळी आले आहे. आपण गॅस बंद करायचा इथे. पहा, अगदी दाटसर हा चहा झालेला आहे. पहा, इथे वाफाळलेला अगदी मस्त गुळाचा बासुंदी चहा आपला तयार आहे. आणि थोडीशी वेलची पूड ह्यात आपण भुरभुरवूया, म्हणजे वेलचीचा स्वाद छान त्यात उतरेल. अशा प्रकारे आपला इथे गुळाचा बासुंदी चहा तयार आहे.
तर मग पाहिलं ना खवय्यांनो, गुळाचा बासुंदी चहा अगदी किती सोप्या पद्धतीने आणि झटपटरित्या आपण बनवू शकतो ते. मग वेळ कशाला दवडायचा?
पावसाळी वातावरणही आहे. म्हणतात ना, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा नक्कीच लागतो. तर मग आजच करून बघा हा गुळाचा basundi chaha. तर मग अशाच वैविध्यपूर्ण रेसिपीज आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, यावरचे सर्व व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यापुढचे व्हिडिओज आम्ही जेव्हा यूट्यूबवर लाईव्ह करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला सर्वप्रथम देण्यात येईल. आणि हो, आता आपला पावसाळी स्पेशल रेसिपीची सिरीजही चालू होणार आहे, तर मग त्याची सुरुवात अगदी आपण या गोड बासुंदी चहाने केली. तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा. धन्यवाद.